प्रश्न पहिला, भारतीय क्रिकेट संघाच्या कोणत्या खेळाडूने कसोटी इतिहासात सर्वाधिक 11 वेळा मालिकावीराचा किताब मिळवून श्रीलंकेच्या मुथय्या मुरलीधरच्या विश्वविक्रमाशी बरोबरी केली आहे? ॲन्सर ए, आर अश्विनने बरोबरी केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू आर अश्विनने कसोटी इतिहासात किती वेळा मालिकावीराचा किताब मिळवण्याचा विश्वविक्रम केला आहे? ॲन्सर सी, 11 वेळा विश्वविक्रम केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने मायदेशात सलग 18 कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केला आहे? ॲन्सर बी, भारताने. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय क्रिकेट संघाने मायदेशात सलग किती कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केला आहे? ॲन्सर डी, 18 वेळा भारतीय क्रिकेट संघाने मायदेशात सलग मालिका जिंकण्याचा पराक्रम केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पेरूतील लिमा येथे सुरू असलेल्या ISSF junior जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत 10 मीटर एअर रायफल प्रकारात पार्थ राकेश माने याने वैयक्तिक आणि सांघिक गटात किती सुवर्णपदक पटकावले आहेत? ॲन्सर सी, 2 सुवर्णपदके पटकावली आहेत. Next question, South Asian Football Federation Under 17 Championship 2024 स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली आहे? ॲन्सर बी, भारत या देशाने जिंकली आहे. Next question, South Asian Football Federation Under 17 Championship 2024 स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतीय संघाने कोणत्या संघाचा पराभव केला आहे? ॲन्सर ए, बांगलादेश या संघाचा पराभव केला आहे. Next question, South Asian Football Federation Under 17 Championship 2024 स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? ॲन्सर डी, भूतान या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, पेरूतील लिमा येथे सुरू असलेल्या ISSF junior जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत 10 मीटर एअर रायफल प्रकारात कोणी 2 सुवर्णपदक जिंकले आहेत? ॲन्सर बी, पार्थ राकेश माने यांनी 2 सुवर्णपदक जिंकले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय मंत्री सर्वानंद सोनोवाल कोणत्या बंदरापासून क्रूज इंडिया मिशनची सुरुवात केली आहे? ॲन्सर डी, मुंबई बंदरापासून क्रूज इंडिया मिशनची सुरुवात केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अनुराग जैन यांची कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे? ॲन्सर सी, मध्य प्रदेश या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, काजिंद 2024 संयुक्त सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात आला आहे? ॲन्सर ए, भारत आणि कझाकिस्तान या दोन देशात आयोजित करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि कझाकिस्तान यांच्यात काजिंद 2024 संयुक्त सैन्य अभ्यास कोठे आयोजित करण्यात आला आहे? ॲन्सर डी, उत्तराखंड या ठिकाणी हा अभ्यास आयोजित करण्यात आला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी 25वा लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? ॲन्सर बी राजश्री बिर्ला यांना सन्मानित करण्यात आले आहे.